Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री विशाल गणपती मंदिरपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी. शहरातील विकास कामांबाबत नागरिक आनंद व्यक्त करतायत. आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री विशाल गणपती मंदिरापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण कामाची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, योगेश ठुबे, सागर शेळके, प्रमोद कुलकर्णी, राजू भंडारी, जावेद शेख, समीर भिंगारदिवे, वैभव वाघ आदी उपस्थित होते. शहरातील काँक्रिटीकरण रस्त्यांची कामे दर्जेदार व्हावी यासाठी खोदून काम करण्यात येत असून नागरिकांच्या घरांच्या बांधकामांशी समतोल साधला आहे. माळीवाडा बसस्थानक हे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण असून या ठिकाणी प्रवासी, विद्यार्थी मोठ्या संख्येने येत असतात. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यालय देखील या ठिकाणी असल्यामुळे हा रस्ता रहदारीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले.
नगर शहरातील नगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपती देवस्थानकडं नगर शहरातील अनेक भाविक वर्ग हे खरं तर या देवस्थानकडे येत असतात दर्शनाकरता. सकाळी दैनंदिन येणारे देखील अनेक मंडळी आहेत आणि म्हणून या देवस्थानकडे येणाऱ्या तीन प्रमुख रस्ते आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिला तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर माळीवाडा वेशीपर्यंत हा एक रस्ता होता. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून तर अगदी माळीवाडा वेशीपर्यंतचा रस्ता होता आणि त्याच्यामध्ये दुसरा तिसरा रस्ता हा स्वस्तिक चौक मार्गे टिळक रोड आणि टिळक रोडपासून हा आयुर्वेदच्या कॉर्नरपासून माळीवाडा वेशीपर्यंत येणारा रस्ता होता. आणि मग तीन प्रमुख मार्ग असताना याच्यामध्ये तिन्ही रस्ते अत्यंत दुरुस्तीच्या मार्गावरती खरं तर आलेले होते. आणि म्हणून मागच्या काही काळामध्ये, मागच्या काही वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या प्रयत्नातून आपण तो निधी नगरच्या शहरापर्यंत आपण आणण्याचं काम केलं. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून वेशीपर्यंतचा रस्ता हा मागच्या वर्षी पूर्ण झाला. दुसरा रस्ता आपला टिळक रोड हा देखील पूर्ण झाला. आणि त्याच्यामध्ये आता प्रमुख मार्ग, प्रमुख मिरवणूक मार्ग ज्याला आपण ओळखला जातो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून वेशीपर्यंतचा हा तिसरा रस्ता देखील खरं तर आज त्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि या माध्यमातून ज्यावेळेला नगरचं ग्रामदैवत असताना इथं भाविक येत असताना याच्यामध्ये प्रामुख्याने जसं आपण धार्मिक परीक्षा बोर्ड आनंदधाम हे राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी महाराजसाहेबांची समाधीस्थळ आहे, तिथं देखील जाणारे चार रस्ते होते, ते चारही रस्ते कॉन्क्रीटकरण झालेले पाहायला मिळाले. आणि त्याच धर्तीवरती आज मायवडा देवस्थान, विशाल गणपती देवस्थान या देवस्थानाकडे जाणारे तिन्ही रस्ते आता कॉन्क्रीटकरण होत आहे. त्यामुळे निश्चित नागरिकांमध्ये देखील एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर आम्ही मागच्या काही वर्षांमध्ये 5-6 वर्षांपूर्वी नगरसेवकांना देखील सांगितलं की आता रस्त्यावर रस्ते करू नका, खोदून कॉन्क्रीटकरण करा, कारण रस्ते वर चाललेत, घरं खाली चाललेत, दुकानं खाली चाललेत. त्यामुळे आपण महानगरपालिकेमध्ये देखील आपण कशा प्रकारच्या सूचना मागच्या काही 5-6 वर्षामध्ये दिल्या, कोविडच्या अगोदर दिल्या आणि आज आपल्याला अंतर्गत रस्ते, कॉलनीतले रस्ते प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटकरण होत असताना पाहायला मिळतात. त्याच धर्तीवरती राज्य सरकारकडून जो पैसा आम्ही मागच्या काही काळामध्ये नगर शहरापर्यंत आणण्याचं काम केलं तर त्याच्यामध्ये देखील 80-90% हे सगळं कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून केला आहे. आणि जे जे रस्ते आता कॉन्क्रीटकरण झालेले आहेत, आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड असेल, टिळक रोड असेल, कोटी एक्सप्रेस रस्ता असेल, बालिकाश्रम रस्ता असेल, महेश थिएटरपासचा रस्ता असेल किंवा सर्जेपुरा चौकात हत्ती चौकात एक परिसरात रस्ता असेल कोटल्यापासून खाली येणारा, म्हणजे अनेक रस्ते आज म्हणजे केडगावचा लिंक रोड असेल, केडगावचा अर्चना हॉटेलपासून नेप्ती बाजार समितीत जाणारा रस्ता असेल, हे असे अनेक रस्ते याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सगळी कामं हे कॉन्क्रीटकरण केलेले आहेत. आणि हे जे जे रस्त्याचे नाव मी कॉन्क्रीटकरण झाले आपण जर पाहिलं तर याला किमान कुणी जर फोडले नाही तर काही काही लोक, काही राजकीय लोक आहेत, काही समाजकंटक लोक आहेत, रात्रीतून फोडतात, पण ज्याला जर कोणी हात लावला नाही तर याला 15-15 वर्ष काही होणार नाही. अशी दर्जेदार रस्ते आज नगरसारख्या शहरामध्ये होत आहेत. प्रत्येक नागरिक आज नगर शहराचं नाव हे बदलतं नगर शहर म्हणून आता घेत आहे. फक्त शहर नाही तर बदलतं नगर शहर म्हणून आता नाव घेत असताना आपल्याला पाहायला मिळतं, ऐकायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील एक वेगळं समाधान, आनंदाचं वातावरण रस्त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आज नगरच्या ग्रामदैवताकडे विशाल गणपतीकडे येत असताना तिन्ही रस्ते आता कॉन्क्रीटकरण झाले आपल्याला पाहायला मिळतं.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar. लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपुत्र संभाजी महानाट्य आपल्या अहमदनगरमध्ये प्रथमच. स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणारे ऐतिहासिक शिवपुत्र संभाजी महानाट्य लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त सादर होत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. प्रयोग दिनांक 1 ते 4 मार्च 2024. वेळ दररोज सायंकाळी 6 ते 9. प्रवेश विनामूल्य. प्रतिदिन 60,000 आसन क्षमता. आयोजक निलेश लंके प्रतिष्ठान. स्थळ नेमाने इस्टेट, केडगाव रेल्वे पुलाजवळ, अहमदनगर.
नगर News 24ला सबस्क्राईब करा.